Welcome social media family. तर विषय असा आहे, अनेक वेळा कस्टमर येत जात असतात, हे काय आमचे कस्टमर आहेत आणि आता हे माया विट्याकडून येत बाहेर गेलते, येताना काय विषय झाला, ह्यांच्या गाडी चर्चा झाला, ह्यांना चहा प्यायचे होते. हे व्यक्ती पहिल्यांदा आलेत, ह्यांनी घेऊन आलेत आपल्याकडं. तर ह्यांनी सांगितलं बाजीगर चहाच प्यायचा. मग ह्यांनी लांबनं पाक ह्यांना ओढत ओढत हितपत्र आणून गाडी उभा करून चहा घेतला. मग म्हणलं खरंच जर तुम्हाला चहा आवडला असेल तर आपल्या सोशल मीडिया फॅमिलीला स्टेटमेंट द्या. तर नमस्कार बरं का तुमचं, तुम्ही आपला चहा घेतला ह्यांचं सांगण्यावरून, राईट? नाही बरा होता का चहा?
सांगण्यावर ड्रायव्हर. चहा एक नंबर होता.
तुमचं ऐकून दुसऱ्यांनी आलं पाहिजे का?
अवश्य यावं आणि एकदा येऊन भेट द्यावं, चहा प्यावं.
असं म्हणताय बघा, नाही तर तुमचं ऐकून येतील चहा चांगला नसायचा, परत गोळवायचा.
हा. नाही नाही, चहा एक नंबर आहे. कुणी बी येऊन भेट द्यावं, भेटावं.
बरं बरं चालतंय. तर कप मोकळा केला तुम्ही, आहे का नाही?
चहा प्यायल्यानंतर हो.
बाबा कसा वाटला? बेस्ट वाटला. तुमचं मनपूर्वक आभार, तुम्ही आपल्याला कस्टमर घेऊन आला. हमेशा येत जात राहा, बाजीगरच्या अवश्य भेट द्या. तर अशा प्रकारे स्वतः कस्टमरनं स्टेटमेंट दिले, नंबर आहे तुमचा, अवश्य या. ओके.
ओके.